नमस्कार मित्रांनो, मी mk karale. मित्रांनो, मी जर म्हटलं तुम्हाला की राशनकार्ड तुमचं बंद होणार आहे, पण तुम्ही म्हणाल की काय पण बोलतो, पण नाही, लक्षात घ्या, राशनकार्ड तुमचं बंद होऊ शकतं, पण कधी आणि कोणाचं? ज्या ज्या व्यक्तींचं या ठिकाणी ई केवायसी त्यांनी केली नसेल त्यांचं राशनकार्ड बंद होऊ शकतं एक ऑक्टोबर पासून. तर लक्षात घ्या की ई केवायसी ही महत्वाची आहे आणि ई केवायसी कशी के-, करावी किंवा ई केवायसी मध्ये आपली केवायसी झालेली आहे की नाही झालेली आहे हे कसं तपासायचं किंवा ई केवायसी का महत्वाची आहे हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ पाहून झाल्यानंतर मात्र ई केवायसी त्वरित करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. राष्ट्रीय अन्न सुरक्षा उपक्रमांतर्गत देशभरात स्वस्त धान्य दुकानांच्या माध्यमातून या ठिकाणी गरीब नागरिकांना अन्न पुरवले जाते. त्यासाठी लाभार्थी कुटुंबांना या ठिकाणी शिधापत्रिका देण्यात येतात. याच शिधापत्रिकांच्या मदतीनं या ठिकाणी स्वस्त धान्य दुकानावर लाभार्थ्यांना अन्न मिळतं. दरम्यान शिधापत्रिका धारकांनी लवकरात लवकर ई केवायसी करणं गरजेचं आहे. तसं न केल्यास, लक्षात घ्या, तसं न केल्यास येत्या एक ऑक्टोबर पासून तुम्हाला धान्य मिळणार नाही, हे सुद्धा लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील, अ, कोणत्या सदस्याची या ठिकाणी ई केवायसी झालेली आहे आणि कोणत्या, अ, सदस्याची या ठिकाणी ई केवायसी झालेली नाही हे तपासणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना एक प्रश्न पडला असेल की नक्की ई केवायसी का केली जात आहे, घरामध्ये किती सदस्य आहेत, एखाद्या सदस्याचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी तसेच प्रत्येकाला या ठिकाणी त्यांच्या हक्काचा शिधा मिळावा यासाठी ई केवायसी केली जात आहे. सर्वात अगोदर तुम्हाला ई केवायसी करण्याची गरज आहे की नाही हे तपासावं लागेल. त्यासाठी तुम्हाला मेरा राशन हे ॲप जे आहे ते या ठिकाणी डाउनलोड करावं लागेल. त्यानंतर तुम्ही तुमचे ई केवायसी स्टेटस तपासू शकता. नक्की ई केवायसी झालेली आहे की नाही हे कसं तपासणार? सर्वात अगोदर प्ले स्टोअर मध्ये जाऊन मेरा राशन हे ॲप डाउनलोड करा. त्यानंतर ॲप चालू करून तुमचा शिधापत्रिका क्रमांक किंवा आधार कार्ड क्रमांक टाकण्यासाठी एक ऑप्शन दिसेल. आधार किंवा शिधापत्रिका यापैकी कोणत्याही एक क्रमांक टाकून सबमिट या बटनावर क्लिक करा. त्यानंतर आधार सीडिंग या ऑप्शनवर यावे. त्यानंतर तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावापुढे या ठिकाणी आधार सीडिंग यस किंवा नो असं ऑप्शन दिसेल. ज्या सदस्याच्या नावापुढे या ठिकाणी यस असा ऑप्शन असेल त्या सदस्याला या ठिकाणी ई केवायसी करण्याची गरज नाही आणि ज्या सदस्याच्या नावापुढे या ठिकाणी नो असा ऑप्शन असेल त्या सदस्याला या ठिकाणी ई, ई केवायसी करावी लागेल. त्यानंतर ई केवायसी करण्यासाठी तुम्ही राज्याच्या खाद्य पुरवठा विभागाच्या अधिकृत संकेतस्थळाला या ठिकाणी भेट द्यावी लागेल. तर लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या. तर मित्रांनो, मी अशा आशा बाळगतो की तुम्हाला ई केवायसी बद्दल जी काही माहिती आहे ती तुम्हाला आवडली असेल किंवा समजली असेल. तर, अ, अशा प्रकारची जी काही माहिती किंवा नवनवीन जे काही योजना वगैरे जर तुम्हाला माहिती करून घ्यायच्या असतील किंवा इतरही काही असे काही सब्जेक्ट असतील तर त्याबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि त्याचबरोबर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओ सोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.